मला थोडं कर्जासाठी पैसे पाहिजे होते.
का?
काहीच नाही आहेत माझ्याजवळ, थोडे पण पैसे नाही आहेत. मग थोडं कर्जासाठी पैसे हवे होते.
गेले दोन तीन महिने तू जॉब करत नाहीयेस, घरीच बसलायस, माझ्याच पैशावर जगतोयस. आता तुला पैसे मागायला पण लाज वाटत नाहीये?
अगं मी प्रयत्न करतोय, आज सुद्धा इंटरव्ह्यूला चाललोय, आज लागेल मला जॉब. मी गेले दोन तीन वर्ष तुला एकदा तरी पैसे मागितलेत काय? गरज आहे म्हणून तर मागतोय ना.
बायकोकडनं पैसे घ्यायला पण लाज वाटत नाही तुला. आणि मी यायच्या आधी घरातली सगळी कामं आवरून घे.
ढूंढता था एक पल में दिल जिसे ये सौ दफा है
दादा थोडंसं पाणी आहे?
वीस रुपये.
नाही नाही, मला विकतवाला नको होतं, मला असं फ्रीवाला नाही आहे का?
दादा, फ्रीवाले ठेवलं तर आम्ही कसं कमवणार? तर मागाय बघा घ्या.
ओके, तिथं आहे का?
ना रास्ता ना कुछ पता, मैं उसको ढूंढूंगा अब कहाँ।
आम्हाला तुमच्यासारख्याच व्यक्तीची गरज आहे. Congratulation, you are hired.
दस्तके खुशियों ने दी थी, मिट गई थी हर
तुझे पैसे. या शंभर रुपयानं भरपूर काय काय शिकवलं मला आज.
काय?
हेच की जेव्हा एखादी स्त्री कमवते ती फक्त स्वतःसाठी कमवते, आणि जेव्हा एखादा पुरुष कमवतोय तर तो पूर्ण घरासाठी कमवतोय.
वजह निकला, पता चला कि गलत लेके मैं पता निकला.
व्हिडिओ मी काढेन. <clears throat> फक्त विनंती एकच आहे की तुम्ही चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, कारण बाकीचे पण शेळीपालन करणारे बरेचसे यूट्यूबर आहेत आणि त्यांनी जर एक व्हिडिओ अपलोड केला तर त्यांना एक एक लाख व्ह्यूज येत आहेत आणि बरेच जण त्यांना कमेंट करत आहेत, शेअर करत आहेत, लाईक्स करत आहेत. तर आपल्याही चॅनलला मित्र हो तसं झालं पाहिजे, कारण आपला हा चॅनल आपल्याला खूप मोठा ग्रो करायचा आहे आणि सर्व बांधवांना हेल्प करायची की आम्ही जे काही करत आहोत, ज्याच्यातून आम्हाला जे काही सक्सेस वगैरे मिळत आहे तेच सक्सेस तुम्हाला पण मिळावं अशी अपेक्षा आहे आणि त्याच अर्थाने आम्ही हा चॅनल वगैरे सुरू केलेला आहे. तर मी इकडं आउटसाईडला उभा राहून हा सर्व काही व्हिडिओ शूट करत आहे. सध्या थंडी सीझन, आता काही दिवसात आंब्याला तोर निघायला पण सुरू होईल मित्र हो, मे बी निघाला पण असेल. तर हा सहा मिनिटाचा जवळपास सहा सात मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे आणि मला अपेक्षा आहे की तुम्हाला हे काय जे काही नियोजन असेल ते लाईक झालेलं असेल आणि तुम्ही हा कंटेंट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवाल. आणि या व्हिडिओवरून माझं टार्गेट आहे की या व्हिडिओला जवळपास मित्र हो एक हजार ते एक हजार तर लाईक यायला पाहिजेत आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला पाहिजे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखी मी डिटेल स्ट्रॅटेजी सांगेल, डिटेल कंटेंट सांगेल, नेमकं काय काय बनवले, कसं कसं बनवलेलं आहे. हम्म.
तर ही जी कॅरेट आहेत मित्र, तर छोट्या पिल्लांना इथं काय खाता वगैरे येत नाही, त्यामुळे ते कॅरेट वगैरे ठेवले. आणि बाहेरच मका काढायला सुरू आहे, त्यामुळे सर्व शेळ्या वैरण खायची वाट बघत आहेत. कारण हा सध्या चार वाजताचा त्यांना वैरण टाकायचा टाईम झालेला आहे. तर इथे लहान पिल्लांना खायला यावं म्हणून त्यांना अशा पद्धतीने हे बांधलेलं असतंय. तर बघूयात किती मित्रमंडळी कमेंट करत आहेत, काय क्वेश्चन्स विचारत आहेत का, किंवा काय प्रतिसाद देत आहेत, आमचा व्हिडिओ क्वालिटी कंटेंट कसा वाटतो आहे, या सर्व गोष्टीचा तुम्ही हे करा. हे आलेलं आहे बिटल बोकड फायनली. तर एक यूट्यूब कंटेंट क्रिएटर म्हणून किंवा एक तुमचं हे म्हणून मला हे तुमच्याकडून प्रतिसादाची अपेक्षा आहे. तर मित्र, मी जसं प्रॉमिस केलं होतं की व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलेले की तरी पण मी व्हिडिओच्या शेवटी सांगेन की शेळ्यांसाठी किती खर्च आला किंवा किती शेळ्या आहेत आणि शेड बांधणी आकार किती खर्च आणि काय. तर चला त्यावरती बोलतो. तर आमच्या शेडमध्ये जवळपास शेळ्यांची संख्या शंभर ते दीडशे राहते. हां, शेडसाठी आम्हाला पाच लाख रुपये खर्च आला होता. हे जे काय शेडचं जे काय पोल्स आहेत ते ओल्ड आहेत, ओके. आणि जे काय पत्रे वगैरे आहेत ते टोटली न्यू आहेत. शेडची जर अशी रुंदी बघितली इकडच्या साईडपासून इकडं तर ती आहे नव्वद फूट. आणि शेडची जर लांबी बघितली हे खालून ते इकडं वरतीपर्यंत तर ती आहे जवळपास एकशे वीस फूट. मध्येच हे आहेत गव्हाणे वगैरे, ज्याच्यातून एक कॅरेट आरामशीर जाईल, तिथे आम्ही शेळ्यांना चारा वगैरे टाकतो. आणि दोन गव्हाण्याच्या मधील अंतर, त्याच्यामधून एक गवताचा गाडा आरामशीर जाईल. तसेच मित्र, आम्ही शेळ्यांसाठी मकेपासून हे असं मुरघास वगैरे बनवलेलं आहे. हे कुट्टीच्या मशीननं तो बारीक केला जातो. आणि मित्र, हे आहेत आमची शेळ्यांची पिल्लं, जिथे आम्ही जास्त करून बिटल बोट बोकड क्रॉसिंगसाठी वापरतो. आणि हे आहेत शेळ्यांचे बिटल बोकडाचे पिल्लं वगैरे. तर हे फक्त एक महिने ते पंधरा दिवसाचेच आहे. तर चला, सर्व कंटेंट हे झालेलं आहे. तर व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. Thank you.